हे जगणे आनंदाचे प्रवचन नववे भाग दुसरा. फारच थोडे जागे होतात. गौतम हे यशोधन राजाला उतारवयात झालेलं अपत्य होतं. जन्मल्याबरोबर ज्योतिषांनी कुंडली मांडली. जे ज्योतिषी आले त्यांच्यामध्ये दुमत झालं की हा काय होणार आहे. जवळजवळ सगळ्यांनी सांगितलं की हा चक्रवर्ती राजा होणार, जी काही चिन्ह त्यांना दिसली त्याप्रमाणे. पण कौंडिण्य नावाच्या ज्योतिषाने सांगितलं की हा चक्रवर्ती राजा वगैरे काही होणार नाही, हा परमसन्यासीच होईल. तेव्हा वडिलांना खूप भीती वाटली की हा संन्यासी होऊन गेला तर माझ्यानंतर हे राज्य कोण करणार. म्हणून सिद्धार्थला असं वाढवण्यात आलं की आजूबाजूला कुठे दुःखच दिसू नये, मृत्यू दिसू नये, आजारपण दिसू नये. उन्हाळ्यात थंड ठिकाणी घर, हिवाळ्यात गरम ठिकाणी घर. आत्ता जे श्रीमंत माणसांचं असतं ना तसं वाढवण्यात आलं. पण जे व्हाय व्हायचं तेच झालं. सिद्धार्थ जागृत झाले. जन्म जन्मांतरीची पुण्याई म्हणा, आतमध्ये जे काही होतं ते जागं झालं आणि पुढे त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं. तेव्हा तुम्हाला तुमचं भविष्य बदलता येईल. भविष्य कसं बदलायचं? शारीरिक जी काही आजारपणं येतील, जे काही होणार असेल ते कदाचित होईलही, परंतु तुम्ही दुःखी, सदा चिंतेत, सदा मीच्या घेऱ्यात राहत असाल तर त्यातून पूर्णपणे बाहेर पडून एक निराळं जीवन जगू शकाल. पंचमहाभूत. पंचमहाभूतांविषयी थोडी माहिती बघूया. आपलं हे जे शरीर आहे ते पंचमहाभूतांमधून बनलेलं आहे असं आपलं शास्त्र सांगतं. महाभूत या शब्दाचा अर्थ बेसिक एलिमेंट्स. त्याच्याहून बेसिक अशी एलिमेंट्स नाहीत. पाचपैकी सगळ्यात खालचं जे एलिमेंट आहे पहिलं, त्याला म्हणतात पृथ्वी. पृथ्वी म्हणजे इंग्रजीमध्ये मॅटर किंवा सॉलिड मॅटर. त्याला पृथ्वी म्हणतात कारण ते पृथक पृथक असं ठेवता येतं, इथे तिथे असं निरनिराळं करून ठेवता येतं, ते आपोआप एकमेकांना चिकटत नाही. त्याला म्हणतात पृथ्वी, पार्थिव तत्व. त्याच्यावरचं आहे जलतत्व. हे द्रवपदार्थांचं आहे आणि ते निराळं ठेवण्यासाठी कंटेनर पार्थिव लागतं. दोन ग्लास एक एकटे शेजारी ठेवले तर चिकटणार नाही. दोन ग्लासमध्ये पाणी आहे. दोन्ही ग्लासमधील पाणी खाली टाकलं तर दोन ग्लास निराळे राहतात, पण ह्यातलं पाणी आणि त्यातलं पाणी एक व्हायला लागतं. जलतत्व हे कोहेसिव्ह आहे. पार्थिव तत्वाला वजन आहे, सेपरेशन आहे. जलतत्व हे परिवर्तनशील आहे. ते परिवर्तनशील कशामुळे होतं? जलतत्वाच्या वरचं जे तत्व आहे अग्नी, त्याच्या माध्यमातून. पाणी गार झालं तर बर्फ बनतं, म्हणजे काय बनतं? मॅटर बनतं. आणि गरम झालं की वाफ होते, ती कशामुळे होते? अग्नीमुळे होते. तिसरं जे तत्व आहे त्याला म्हणतात अग्नी.
अग्नी म्हणजे नुसती आग नव्हे. तापमानाच्या रेंजमध्ये ॲब्सोल्यूट झिरोपासून वरती कितीही डिग्री सेल्सिअसपर्यंत तुम्ही जाऊ शकता. त्याचे दोन गुण आहेत. एक आहे प्रकाश आणि दुसरं आहे तपमान. ते पार्थिवामध्ये, जलपदार्थांमध्ये फरक घडवू शकते. त्याच्यावरचं तत्व आहे वायुतत्व. वायू म्हणजे नुसती हवा नव्हे, ज्याला आपण हल्ली इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड्स म्हणतो ते. संपूर्ण आसमंतामध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड्स आहेत. आपण आता इथे बसलो आहोत, हे जे अवकाश आहे ते आपल्याला मोकळं दिसतंय. समजा इथे दोन टी व्ही किंवा रेडिओ आणून ठेवले आणि त्याच्यावरती चॅनल लावायला लागले. पटपट पटपट चॅनल्स लावली तर त्यातून संगीत ऐकू येईल, बडबड ऐकू येईल, आरडाओरडा ऐकू यायला लागेल. तर हे कुठून आलं? इथेच आहे. आता आम्हाला जाणवत नाही, कारण त्यांना पकडणारी यंत्रणा इथे नाही. जे आता आपल्याला दिसत नाही आणि पाचही इंद्रियांच्या पकडीमध्ये जे येत नाही असं सगळं इथे आहे. असंच इथे आत्मतत्व पण आहे. हे आत्मतत्व पकडणं म्हणजे आपल्याला स्थिर करावं लागतं, मन स्थिर करावं लागतं, मन शांत करावं लागतं. आणि ही जर साधना तुम्ही केलीत तर ते सुद्धा तुम्हाला जाणता येण्यासारखं आहे. या इलेक्ट्रोमॅग्नेटिव्ह वेव्जना वायुतत्व म्हणतात. हे तत्व कशात आहे? अवकाशात आहे. म्हणजे सगळ्यात वरती झालं ते अवकाश, जे सगळीकडे भरून उरलेलं असं व्यापक तत्व आहे. परमात्मा तत्व आहे. परवा आपण एक शब्द बघितला होता, गगनसदृशम, त्याप्रमाणे. इंग्लंडमधील स्टीफन हॉकिन्स यांचा इतिहास मजेशीर आहे. तो वीस बावीस वर्षाचा तरुण फिजिक्समध्ये पी एच डी करत होता. अत्यंत हुशार विद्यार्थी होता, पण त्याच वेळेला त्याच्या शरीरामध्ये अशक्तपणा जाणवायला लागला. त्याच्या असं लक्षात आलं की त्याला स्नायूंचा असा एक आजार आहे की तो काही वर्षानंतर पूर्णपणे लुळा पडणार आहे. पुढे मोठा शास्त्रज्ञ झाला, प्रसिद्ध झाला. पुढे आठ दहा वर्षानंतर तो पूर्णतः पॅरलाइज झाला. आज त्याचं वय पंचावन्नच्या आसपास आहे. तर त्याचा एकही स्नायू हलत नाही. त्याला व्हीलचेअरवरती बसवलेलं आहे. त्याला सगळ्या गोष्टी दुसऱ्यांकडून करून घ्याव्या लागतात. त्याला खाता पिता बोलता येत नाही. आठ आठ तासांच्या तीन ड्युटीमधल्या नर्स त्याच्याकडे बघतात. तो इतका प्रसिद्ध आहे की ब्रिटिश सरकारने त्याच्यासाठी स्वतंत्रपणे व्यवस्था केलेली आहे. आज तो आईन्स्टाईनच्या तोडीस तोड आहे. त्याने एक एक ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाईम हे पुस्तक लिहिलं आहे. आज आपण समय काळ म्हणतो त्याची सुरुवात कशी आणि केव्हा झाली याबद्दल.
फिजिक्सच्या जगामध्ये तो आज अत्युच्च कोटीवरती आहे. त्याचा मेंदू उत्तम काम करतो, पण त्याला बोलता येत नाही. मग तुम्ही म्हणाल की तो सांगतो कसा? त्याच्या बोटामध्ये थोडीशी हालचाल करण्याची शक्ती आहे. त्यासाठी स्वतंत्र कॉम्प्युटर्स बनवण्यात आलेले आहेत. त्याने बोट हलवलं की ए बी अशी शेकडो अक्षरं येतात, शब्द येतात. त्याच्यामधून तो निवडतो. असं करून तो दुसऱ्यांना शिकवतो. जगभर प्रवास करतो. जिद्द आहे की नाही? असा जो कोणी आहे त्याने एक सिद्धांत मांडला. एक काळ असा होता सुमारे पंधराशे कोटी वर्षापूर्वी की ज्या वेळेला काहीही अस्तित्वामध्ये नव्हतं, शून्य असल्यासारखं होतं आणि त्यावेळेला एक महास्फोट झाला. त्याला बिग बँग म्हणतात आणि त्यातून हे सर्व विश्व निर्माण झालं. स्टीफन हॉकिंगने त्याचा नवीन सिद्धांत मांडण्याच्या वेळेपर्यंत सगळे वैज्ञानिक असं मानत असत की हा जो महास्फोट झाला तो अवकाशात झाला, म्हणजे अवकाश होतं आणि अवकाश हे आहेच आहे अशी धारणा होती. हॉकिंगने सांगितलं की ज्या वेळेला हा महास्फोट झाला त्यावेळेला अवकाशसुद्धा नव्हतं. स्फोटानंतर पहिलं जे व्यक्तरूप आलं ते म्हणजे अवकाश आणि अवकाशानंतर मग वायू, अग्नी, जल आणि पार्थिव तत्व आलं. उपनिषदामधलं एक वाक्य आहे, आत्मनो आकाश संभूतः आकाशात वायू वायू अग्नी अग्नी आपस आपस पृथ्वी. आता स्टीफन हॉकिंगने गणिताच्या आधारावरती हे सिद्ध करून दाखवलं आहे. पंचमहाभूतांपैकी पार्थिव आणि जलतत्व ही शरीराशी निगडीत आहे. मृत्यू झाला की हे पार्थिव तत्व आणि जलतत्व जे इथेच राहतात त्यांना आपण मुठमाती देतो किंवा जाळतो. अग्नितत्व आणि वायुतत्व यांच्या आधारे ह्या ज्या आपल्या मनातल्या वासना, अतृप्त इच्छा आहेत त्या तरंगत वरती राहतात. ही पण महाभूतं आहेत. त्यांना रूप आहे पण देहाचं रूप नाही. तेव्हा ती जी स्पंदनं आहेत त्यांना तुम्ही भूत प्रेत काहीही म्हणा, त्यांना देह धारण करायचा आहे. म्हणजे अग्नितत्वाच्या खाली येऊन जलतत्व आणि पार्थिव तत्व याच्यामध्ये त्यांना प्रवेश करायचा आहे, कारण ते सुद्धा आपल्यासारखे वासनाग्रस्त आहेत. त्यांच्याशी तुम्ही मैत्री करा, त्यांना सांगा की तुम्हाला काय हवं आहे. आपला देह पाहिजे असेल तर तुमच्या मनाविरुद्ध ते तुमचं शरीर काबीज करू शकतात, जर तुम्ही पूर्णतः दुःखी राहिलात तर. तुम्ही जेव्हा प्रसन्न आणि आनंदित राहता तेव्हा तुमचं शरीर पूर्णतः भरून ओसंडून वाहतं.
या, माझ्याबरोबर हसा, माझ्याबरोबर आनंद करा. तुमच्या शरीरामध्ये एवढीसुद्धा जागा नाही, ते तुमच्या वाटेला जाणार नाही. हे शास्त्र आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो. तसे पछाडलेले लोक आमच्या अनुभवातले आहेत. मी एवढंच तुम्हाला सांगेन की जर एखादा असा कुणी असेल तर त्याच्यावर उपाय करता येतो. पण आपल्या जीवनामध्ये असे प्रसंग फारच क्वचित येणार आहेत. तुम्हाला जर त्याची भीती वाटत असेल तर सदैव प्रसन्न राहायला शिका. प्रसन्न राहिलात तर काहीही तुम्हाला होणार नाही.